अत्यंत दुःखदायक घटना आज सकाळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचा विमान अपघात झाला. कोणालाही पटणार नाही की दादा आज आपल्यामध्ये नाहीये. समाजकारणाने राजकारणाच्या पलीकडे जाऊन दादा व्यक्तिगत अत्यंत प्रेमळ स्वभावाने कार्यकर्त्यांना बळ देणारे दादा आज कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी राज्यभर दौरा करत असताना सकाळच्या सभेसाठी जात असताना त्यांचा चार्टरचा आज सकाळी अपघात झाला आणि काही वेळातच आपल्याला बातमी कळाली की अजितदादा आपल्यामध्ये नाहीये. दादा आपल्यात नसणं म्हणजे फार प्रचंड मोठा आज आपल्यावरती शोककळा ह्या महाराष्ट्रावरती पसरली आहे. राजकारणामध्ये काम करत असताना अनेक नेते बघितले, परंतु दादासारखा नेता होणे नाही. ग्रामीण भागाची जाण असणारा नेता या राज्यामध्ये काम करत असताना कार्यकर्त्यांसाठी खूप तळमळीने काम करत होते आणि म्हणून आज दादांची उणीव आज आम्हाला नक्की भविष्यामध्ये भासेल. दादांनी जा दादाच्या जाण्यानी या राज्यामध्ये जी राजकीय सामाजिक पोकळी निर्माण झाली ती कधीही भरून निघणार नाही. परंतु शेवटी नियतीपुढे आणि परमेश्वराच्या पुढे कोणाचंच काही चालत नाही. आपल्याला हे सत्य पचवावंच लागेल की दादा आज आपल्यात नाहीये. परंतु नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभं करत असताना दादांनी अत्यंत प्रेमाने आम्हाला या वागायला शिकवलं आणि आज दादा आमच्यामध्ये नाहीये. खूप मनाला क्लेशदायक आणि दुःखदायक घटना ही आज घडली आणि या दुःखामधून संपूर्ण महाराष्ट्र आज या शोककळेमध्ये बुडून गेला आहे. मी परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करेल, परमेश्वरा दादांच्या आमच्या सगळ्यांना याच्यातून या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, दादांना परमेश्वराने चांगली जागा देवो, एवढीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि दादांना शेवटची भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.